श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात नव्वद अंश आठ मेगा हर्ट्सवरती महात्मा फुले कृषी विद्यापीठाची ज्ञान माहिती आणि मनोरंजनाची लोकवाहिनी रेडिओ फुले कृषी वाहिनी ninety point eight F M आणि मी डॉक्टर आनंद चवई कृषी जगत ज्ञानदाता या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, ज्ञान, माहिती आणि मनोरंजन हे तीन महत्त्वाचे घटक आहे. यातले माहिती आणि ज्ञान हे अत्यंत महत्त्वाचे दोन महत्त्वाचे पिलर आहेत आणि अगदी याच दृष्टिकोनातून शेती करत असताना नाविन्यपूर्ण कृषी विस्तार पद्धतीच्या माध्यमातून कृषी तंत्रज्ञान प्रसार, कृषी विज्ञान केंद्र सोलापूरचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम हा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आपल्या सगळ्यांच्या कानावरती येताना दिसतोय आणि याचं सगळं योगदान किंवा याचं सगळं श्रेय जातं ते डॉक्टर लालासाहेब तांबडे साहेब यांना जातं. तर त्या निमित्तानं आज आपल्या ninety point eight F M Phule Krishi Vahini या स्टुडिओमध्ये आपण त्यांना निमंत्रित केलेलं आहे. अगदी त्यांच्या मुखातूनच आपण नाविन्यपूर्ण कृषी विस्तार पद्धतीच्या माध्यमातून कृषी तंत्रज्ञानाचा प्रसार कशा पद्धतीनं सोलापूरच्या के व्ही केच्या माध्यमातून केला जात आहे याविषयीची इत्यंभूत माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. सर, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं डॉक्टर लालासाहेब तांबडे साहेब आपलं या ninety point eight F M Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
श्रोते हो, डॉक्टर लालासाहेब तांबडे हे प्रमुख व वरिष्ठ शास्त्रज्ञ कृषी विज्ञान केंद्र सोलापूर या ठिकाणी प्रभावीपणे कार्यरत आहेत आणि शेतकरी हाच विकासाचा केंद्रबिंदू मानून सातत्याने प्रभावीपणे कृषी विज्ञान केंद्राचं काम हे शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत नेण्याचं काम, महत्त्वाचं काम हे डॉक्टर लालासाहेब तांबडे सर करत आहेत. आणि आज आपला विषय सुरू आहे नाविन्यपूर्ण कृषी विस्तार पद्धतीच्या माध्यमातून कृषी तंत्रज्ञान प्रसार, कृषी विज्ञान केंद्र सोलापूरचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम. ह्या निमित्तानं सर, आजच्या विषयाच्या निमित्तानं मला आमच्या सर्व श्रोत्यांच्या वतीनं आपल्याला विचारायला निश्चित आनंद वाटेल की कृषी विज्ञान केंद्र सोलापूर हे शेतकऱ्यांसाठी नाविन्यपूर्ण विस्तार पद्धतीचा वापर नेमकंच कशा पद्धतीनं करत आहे?
आपण पाहतो की भारत सरकारचं कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून कृषी तंत्रज्ञान प्रसाराचं महत् कार्य हे कृषी विज्ञान केंद्र गेली पन्नास वर्षापासून करत आहे.
बर. बर.
त्यातले त्यात कृषी विज्ञान केंद्र सोलापूर हे गेले तीस वर्षापासून हे कार्य अविरतपणे करत आहे. तर आपण शेतकऱ्यापर्यंत कृषी तंत्रज्ञानासाठी आपण परंपरागत विस्तार पद्धतीचा वापर आतापर्यंत करत आलेलो आहोत.
बर.
पण माझं हे काम करत असताना मी म्हटलं की आपल्याला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचं आहे किंवा अनेक शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचं आहे आणि हे पोहोचण्यासाठी कमी पैसे खर्च करता हे ह्याच्यामधला मोटो आहे.
बर.
आणि आपण सर्वांनी अनुभवला असेल, कोविडचा पिरियड होता तो.
हो.
आणि कोविडच्या पिरियडमध्ये मीही घरी बसलेलो होतो, माझा चिरंजीव पण घरी बसलेला होता कॉलेज बंद असल्यामुळं.
बर.
आणि याच्यात मला घरी एक आयडिया सुचली की आपण हे जे तंत्रज्ञान शेतकऱ्याला देतोय तर हे तंत्रज्ञान त्यावेळेस आपल्याला कॉन्टॅक्ट पण बंदी होती, म्हणजे संप संपर्क करायला, स्पर्श करायला बंदी.
हो.
मग ह्याचं आम्ही कृषी तंत्रज्ञान जे आहे याचं डिजिटलायझेशन करायला सुरुवात केली.
हं.
आणि मग कृषी विज्ञान केंद्राचं जे जे तांत्रिक मार्गदर्शन गडी पुस्तिका आहेत, जे जे लिटरेचर आहे, हे आम्ही सगळं डिजिटलायझेशन करायला सुरुवात केली. आणि डिजिटलायझेशन करत असताना मग हे कृषी तंत्रज्ञान आपल्याला शेतकऱ्याच्या शेतक आपल्याला कसं मोबाईलमध्ये उपलब्ध करून देता येईल हे प्रयत्न करण्यासाठी आम्ही सुरुवात केले.
हं.
आणि त्याच्यामधून हा डिजिटल कृषी माहिती तंत्रज्ञान बोर्ड हा तयार करायची जी काही कल्पना आहे ती सुचली.
हं. अगदीच. आपण आता बोलताना सांगितलंय की प्रभावी कृषी विस्तारासाठी डिजिटल ॲग्रिकल्चरल इन्फॉर्मेशन बोर्ड, नेमकी ही काय संकल्पना आहे आणि हे संशोधन आपलं तुम्ही जे केलेलं आहे, हे संशोधन आपलं नेमकं काय आहे, याची सुरुवात कशी झाली?
आपण बघताय की मला हे आपले प्रत्येक जे संशोधन असतं ते गरजेवर असतं असं मी मानतो.
हं. बरोबर.
आणि आम्ही बघितलं की पूर्वी आमच्याकडे शेतकरी दरवर्षी हजारोच्या संख्येने शेतकरी येतात, मेळावा असले तर पुन्हा चार पाच हजार शेतकरी येतात आणि प्रत्येकाला घडी पुस्तिका द्यायचं, कारण त्यांनी मागितलं की समजा मला मिरचीची माहिती पाहिजे किंवा वांग्याची माहिती पाहिजे, तर मिरचीची माहिती पाहिजे असेल तर मिरची मिरचीचं कलर घरी पुस्तिका देण्यासाठी त्याला वीस रुपये खर्च यायचा आम्हाला, एका शेतकऱ्याला पंधरा वीस रुपये खर्च यायचा.
बरं. हो. हं. हो. अगदी.
आणि मग असं लाखो शेतकऱ्याला आम्हाला जर माहिती पुरवायचं हे जे आमचं बंधन आहे, तर मग आमच्याकडे तेवढं रिसोर्सेस नसायचे किंवा तेवढा कागद, तेवढं वेस्टेज, तेवढा पैसा, तर दीड दोन लाख रुपयाची घडी पुस्तिका दरवर्षी वाटप करायचं हे आम्हाला फार कष्टमय व्हायला लागलं.
हं. हं. हं.
आणि याच्यातून मला आयडिया सुचली की आपल्याला तर हा जो खर्च आहे तो कमी कसा करायचा डिजिटल माध्यमातून. आणि मग ह्या सध्या मग सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे मग आम्ही त्या सगळ्या माहितीचं डिजिटलायझेशन केलं आणि डिजिटलायझेशन करून त्याचा क्यू आर कोड आम्ही बनवला आणि त्या क्यू आर कोड हे प्रत्येक पिकाचा क्यू आर कोड सुरुवातीला बनवला.
हं.
नंतर आम्ही आता त्याचं रिव्हिजन केलं आणि एकच क्यू आर कोड एका डिजिटल इन्फॉर्मेशन बोर्डवर आम्ही ठेवला आणि तिथं सगळे जे फोटो आहेत, समजा वांगी असेल, मिरची असेल, हे सगळ्या पिकाचे, पशुधनाच्या संदर्भातले असेल, मिरची शेळीपालन असेल, कोंबडीपालन, ह्या सगळ्याचे फोटो तिथं डिस्प्ले आहेत आणि मध्ये एक क्यू आर कोड आहे आणि तो क्यू आर कोड आपण जर स्कॅन केला तर आपल्याला आपण ते ओपन केल्यानंतर डी आय बी आमचं ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला भाजीपाला आला तर भाजीपाल्याचा तुम्हाला समजा कांदा पाहिजे तर कांद्यावर जाऊन क्लिक केलं की तुम्हाला कांद्याची संपूर्ण माहिती ही डिजिटल स्वरूपात तुमच्या मोबाईलमध्ये येते.
बरं. हं. बरं. हं.
आणि केवळ माहिती नाही तर त्या माहितीबरोबर त्याचे व्हिडिओज येतात की बाबा कांद्याचं पीक संरक्षण कसं करावं, कांद्याचं पाणी व्यवस्थापन कसं करावं, या सगळ्याचे माहितीबरोबरच व्हिडिओ त्या मोबाईलमध्ये येतात आणि मोबाईलमध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन आपण ती पाहू शकतो.
हं. अगदी.
तर अशा पद्धतीनं हा कृषी तंत्रज्ञान माहिती बोर्ड, ज्याला डी आय बी म्हणतो, याचं आम्ही निर्मिती केली आणि याची निर्मिती केल्यानंतर हे आम्ही कृषी विभागाच्या माध्यमातून जवळपास आज आज मितीस ते साडेतीनशे गावामध्ये सोलापूर जिल्ह्याच्या आम्ही हे बोर्ड ग्रामपंचायतच्या प्रिमायसेसमध्ये किंवा कृषी विज्ञान केंद्र काम करत असलेल्या गावामध्ये जिथं गा गा- जास्त लोक सकाळी जमतात त्या ठिकाणी तो बोर्ड डिस्प्ले केलेला आहे.
हं. बर.
आणि मग लोक येतात की बाबा माझ्या तुरीवर आळी पडली, ते जायचं स्कॅन करायचं, ते आळी व्यवस्थापनाचं तंत्रज्ञान त्याला पाहायला मिळतं आणि तो जाऊन डायरेक्ट शेतामध्ये ते तंत्रज्ञान वापरतो. म्हणजे आपल्यापर्यंत त्याला यायची सुद्धा गरज पडत नाही की त्या माध्यमातून हे आपल्याला डिजिटल ॲग्रिकल्चर इन्फॉर्मेशनच्या बोर्डच्या माध्यमातून हे आपल्याला शेतकऱ्याला इझी.
अगदी.
आणि आज आज बघतोय आपण स्मार्टफोन खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याकडे आहेत आणि ते स्कॅन केल्यानंतर त्याच्या मोबाईलमध्ये ती माहिती कायमस्वरूपी राहते.
हो. अगदीच. श्रोते हो, गरज ही शोधाची जननी असं म्हटलं जातं आणि अगदी याच विषयाशी अनुसंगून डॉक्टर लालासाहेब तांबडे सरांनी हे अतिशय महत्त्वाचं डिजिटल ॲग्रिकल्चर इन्फॉर्मेशन बोर्डचा शोध लावला आणि अगदी शेतकऱ्यांना घर बसल्या आपल्या शेतामध्ये आपल्या सगळ्या समस्या समस्यांचं निराकरण करण्याची सुवर्णसंधी या माध्यमातून कृषी विज्ञान केंद्र सोलापूरच्या माध्यमातून संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये एक नाविन्यपूर्ण असा हा उपक्रम डॉक्टर लालासाहेब तांबडे सरांनी उपलब्ध करून दिलेला आहे. सर, आपण हे सांगितलं, पण हे नेमकं जे तंत्रज्ञान आहे, हे जे आपण म्हणतात ते डि डिजिटल ॲग्रिकल्चर इन्फॉर्मेशन बोर्ड आहे, यामध्ये नेमकी शेतकऱ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञान कशा पद्धतीने उपलब्ध होतं?
याच्यामध्ये आपण जे पद सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की तो बोर्ड गावामध्ये लावलेला आहे किंवा त्याच्या मोबाईल ग्रुपवर शेअर झालेला आहे.
हं. बर. हं.
तर मला आश्चर्य असं वाटलं सर की मी सोलापूर जिल्ह्यामध्ये हे बोर्ड लावले.
बर.
अपेक्षित असं होतं की हे सोलापूर जिल्ह्यामध्येच प्रसार व्हायला पाहिजे होतं.
अगदी.
कारण का तो बोर्ड स्कॅन केला, क्यू आर कोड स्कॅन केला, मोबाईलमध्ये माहिती आली, फक्त माहितीच नाही तर व्हिडिओज आला आणि हे पाहणारे शे शेतकरी आहेत.
हं. हं.
आज मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो की या महाराष्ट्रातल्या जवळपास सत्तर टक्के जिल्ह्यातील हे शेतकरी आहेत आणि त्यातली त्यात मला असं वाटतं की विदर्भातले खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी आहेत, कोकणातले शेतकरी आहेत, की हा जो डेटाबेस आहे शेतकऱ्याचा, कुठले शेतकरी पाहतायत, कोणती माहिती पाहतायत, किती वेळ पाहतायत, कोणत्या डिव्हाइसमधून पाहतायत, हा सगळा डेटा गुगलच्या माध्यमातून माझ्याकडे येतोय सर.
वा. वा.
आणि याच्यावरून मला असं दिसलेलं आहे की वीस हजार शेतकरी प्रेझेंटली हे वापरतायत. याचा गुगल डेटा मी ॲनालिसिस केलेला आहे आणि याचं एक इम्पॅक्ट डॉक्युमेंटेशन काढलेलं आहे सर.
वा.
आणि इम्पॅक्ट डॉक्युमेंटेशन काढण्यापूर्वी याच्यावर मी एक रिसर्च आर्टिकल लिहिलं आहे आणि इंटेन्सिव्ह ॲग्रिकल्चर म्हणून भारत सरकारचं जे प्रकाशन आहे ज्याच्यामध्ये सात आठ आर्टिकल येतात फक्त, तर माझं आर्टिकल दोन हजार बावीसला प्रकाशित झालेलं आहे इंटेन्सिव्ह ॲग्रिकल्चरचं.
हं. बर. छान. हं.
आणि इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये मी याच्यावर सादरीकरण केलेलं आहे. तिथल्या जे कोचर चेअर होते त्यांनी मला प्रश्न विचारला, हे खर्च किती येतो? मी म्हणलं याच्यावर खर्च काहीच येत नाही. म्हणजे इनोव्हेटिव्ह एक्सटेन्शन मेथडॉलॉजी आहे, हजारो शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचं आहे आणि याच्यावरचा खर्च काहीच नाही.
आपण ज्या पारंपरिक पद्धती आहेत एक्सटेन्शनच्या त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर खर्च येतो. आपल्याला पेट्रोल असेल, मनुष्यबळ असेल, इतर माहिती असेल, पेपर्स असेल, या सगळ्यावरचा खर्च आणि याच्या व्यतिरिक्त हजारो टन का कागद हा याच्यातून वाचू शकतो. आणि डिजिटल माहिती जी आहे ती माहिती कायमस्वरूपी राहते. आपण फोल्डर दिलं तर त्या खिशात चार पाच दिवस राहील, ते कुठेतरी पडून जाईल.
अगदी.
पण हे मी जे क्यू आर कोड त्यांना जे डी आय बी दिलेला आहे तर याच्या माध्यमातून त्यांच्या कायमस्वरूपी माहिती लक्षात राहील.
हं.
आणि याच्यात एक नाविन्यपूर्ण गोष्ट अशी आम्ही केली सर की हे जे कृषी सेवा केंद्र आहेत त्या सातशे कृषी सेवा केंद्रामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्ही हे स्टिकर चिटकवलेले आहे डिजिटल ॲग्रिकल्चर इन्फॉर्मेशन बोर्डचे.
बर.
म्हणजे शेतकरी तिथं घ्यायला आला समजा काही अजून म्हणजे निविष्ठा, तर त्याला त्या गाव दुकानदाराला जर माहीत नसेल तर दुकानदार म्हणतो हे क्यू आर कोड स्कॅन करा तांबडे साहेबांचा, याच्यातून तुम्हाला तुरीची असेल, द्राक्षाची असेल, कांद्याची असेल माहिती इमिजिएट उपलब्ध होईल.
बर.
तर ते सातशे त्यांना त्यांच्या मागणीप्रमाणे आम्ही दिले.
हं.
सर्व ऑफिसेस जे आहेत कृषी आणि कृषीपूरक, इव्हन आपले कृषी कृषी संशोधन केंद्र जे आहे सोलापूरचं एन आर पी, तिथं सुद्धा त्यांनी बोर्ड आहे.
हं. हं.
आपलं कृषी विद्यालय आहे तिथं सुद्धा ते विद्यार्थी सुद्धा वापरतायत किंवा मला ते स्कॅन करतायत आणि तेव्हा वापरतायत. आणि ह्या इम्पॅक्ट डॉक्युमेंटेशनच्या माध्यमातून आम्हाला असं लक्षात आलं सर की याच्यामध्ये वापर करणारे वीस हजार प्लस शेतकरी आहेत आणि महाराष्ट्रातल्या पंधरा जिल्ह्यातले शेतकरी मेजॉरिटी, बाकीचे छोट्या प्रमाणात पण पंधरा जिल्ह्यातले मेजॉरिटी आहेत, त्यातले दहा जिल्हे मेजर आहेत. आणि त्यात मला आश्चर्य वाटलं की नागपूर कोल्हापूरसारखे की जिथं मी गेलो नाही तिथं हे सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचला तो डिजिटल बोर्ड आणि तिथं ते वापर करायला लागले. आणि ही खरी नाविन्यपूर्ण बाब आहे त्याच्यामध्ये आणि हजारो शेतकरी याचा लाभ घेत आहेत आणि याची सगळी माहिती माझ्याकडे येते. आणि ह्याच्यात नाविन्यता अशी आहे की माहिती अपडेट बी करता येते सर याच्यामध्ये.
अगदी. शेतकरी बंधूंनो, खऱ्या अर्थानं <clears throat> doctor लालासाहेब तांबडे sir हे प्रमुख आणि वरिष्ठ शास्त्रज्ञ कृषी विज्ञान केंद्र सोलापूर या ठिकाणी काम करतायत आणि आपल्या लक्षात आलं असेल की त्यांच्या बोलण्यातून शेतकऱ्यांच्या प्रती किती आत्मीयता आहे. प्रत्येक शेतकऱ्याला हा डिजिटल प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यावा या माध्यमातून त्यांनी जे डेव्हलप केलेलं आहे डिजिटल ॲग्रिकल्चर इन्फॉर्मेशन बोर्ड, या माध्यमातून तो अनेक शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचताना दिसत आहेत. सर, आपण डी आय बीच्या बोर्डच्या माध्यमांमध्ये आपण सातत्यानं उल्लेख केला आहे, यामध्ये कोणकोणते विषय आणि शेतकऱ्यांचा फीडबॅक कशा पद्धतीनं आपण घेताय?
आपण बघितलं सर की ह्याच्यामध्ये मुख्य जे आहे ते एकतीस विषय आहेत.
हं. बर.
त्याच्यामधले मेजर म्हणजे भुसार पिकं लागवड असतील, त्याच्यानंतर भाजीपाला फळं असतील, नंतर फुलं शेती असेल, पशुधनाच्या संदर्भातील जसं की बाबा शेळीपालन असेल, कोंबडी पालन असेल, त्याच्यानंतर डेअरीच्या बाबतीतचं असेल, प्रक अन्न प्रक्रियेच्या बाबतीतचं आहेत आणि कृषीपूरक व्यवसाय, असे एक एकतीस प्रकारचे त्याच्यामध्ये विषय कव्हर झालेले आहेत.
हं. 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 बर. हं.
आणि सात मेन थीम आहेत ज्याच्या काही आपण म्हणतो की बाबा एंटरप्रिनरशिप, व्हॅल्यू ॲडिशन अशा, तर त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ते सर्व डिजिटलायझेशन करताना सर हे खूप महत्त्व, म्हणजे मला एक दीड वर्ष लागले हे सगळं डिजिटलायझेशन करायला.
हं.
पण आता टिप ऑफ त्यांच्या नुसत्या एका अंगठ्या दाबल्यानंतर मोबाईलवर की त्यांना ते माहिती उपलब्ध होत आहे.
हं.
आणि शेतकऱ्याचा फीडबॅक म्हणाल सर तर दूरदर्शनने याची एक यशोगाथा तयार केली, दूरदर्शनच्यावर प्रकाशित झालेली आहे, लोकल वाहिन्यात बऱ्याच त्याचं डॉक्युमेंटेशन केलेलं आहे.
बर. हं. हं.
आणि याच्यामधून एक गोष्ट दिसली की शेतकऱ्यांना पाहिजे त्यावेळेस, समजा आता शेतकरी एखादं औषध विकत घ्यायला लागले, तो इमिजिएट तो स्कॅन करतो पाहतो की हे शिफारस केलेलं औषध हेच आहे का, किंवा बियाणं नवीन वाण पाहिजे असेल तर तो वाण ते तर तो जी क्यू आर कोड स्कॅन करतो की मला तुरीचा वाण घ्यायचा आहे, गोदावरी वाण पाहिजे, तर तो तिथं वाण उपलब्ध आहे.
बर.
म्हणजे ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत तर डी आय बीवर आलेल्या आहेत आणि ज्याच्या माध्यमातून हजारो शेतकरी आज त्याचा लाभ घेत आहेत सर. आणि फीडबॅक आपण म्हणाल तर मला असं दिसलेलं आहे की याच्यातले नाईंटी थ्री फार्मर्स जे आहेत, शेतकरी जे आहेत, ते म्हणतात ही टेक्नॉलॉजी आम्हाला वापरायला सोपं आहे.
बर.
दुसरी गोष्ट, त्याच्यातले जवळपास सत्याऐंशी टक्के शेतकरी असे आहेत की जे म्हणतात आमचं हे तंत्रज्ञान वापरल्यावर जवळपास पंधरा ते अठरा टक्क्यांनी उत्पादन वाढलेलं आहे. म्हणजे हे यील्ड इम्प्रूव्हमेंट किती झालं आणि आम्हाला शेतीमध्ये जे काही प्रति एकरी नफा होता त्याच्यामध्ये सुद्धा वाढ झाली, असं सुद्धा फीडबॅक शेतकऱ्याकडून मला मिळत आहेत.
बर. हं.
मी त्याचं ज्यावेळेस डॉक्युमेंटेशन केलं आणि हे सर्व गुगल डेटा आहे सर, त्याच्यामुळं मला असं वाटतं की हे तंत्रज्ञान खरंच ॲप्लिकेबल, रिप्लिकेबल आहे आणि ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचत आहे.
हं. हो. अगदी. अगदी.
आणि याच्या माध्यमातून कृषी विज्ञान केंद्राचं कार्य सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत नेण्यासाठी जिल्ह्याच्या सीमाच्या बाहेर याचा मला उपयोग झाला सर.
अगदीच. श्रोतेहो, भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या माध्यमातून कृषी विज्ञान केंद्रांच्या कक्षा ठरवण्यात आलेल्या आहेत. एका जिल्ह्यापुरतं एक किंवा दोन कृषी विज्ञान केंद्र असतात, पण डॉक्टर लालासाहेब तांबडे यांच्या माध्यमातून कृषी विज्ञान केंद्र सोलापूर हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वत्र ही माहिती घेऊन पोहोचत आहे. तांबडे साहेब, आपण म्हणताय सातत्यानं डी आय बीच्या बोर्डच्या माध्यमातून सर्वात जास्त डेटा वापर करणारे सोलापूरच्या जिल्ह्यातले शेतकरी आहेतच, पण विदर्भातले शेतकरी, कोकणातले शेतकरी, मराठवाड्यातले शेतकरी आणि मग त्या भागातली जर बघितलं तर तिथली पीक परिस्थिती असेल किंवा तिथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न वेगळे असतील, तर ही सुद्धा माहिती आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेली आहे. हं.
हो, हे ज्यावेळेस एकतीस विषय मी काढले सर, तर महाराष्ट्रातले जे प्रमुख पिकं आहेत, महाराष्ट्रातले जे प्रमुख व्यवसाय आहेत, समजा आता शेळीपालनाचा असेल, दुग्ध व्यवसाय असेल, हा जवळपास सर्व महाराष्ट्रात आहे.
हं.
नंतर काही तूर पिकं असेल किंवा समजा ज्वारी असेल, त्याच्यामध्ये गहू असेल, ऊस असेल, म्हणजे हे जे पिकं कॉमन आहेत ती जवळपास सर्व महाराष्ट्रात आहेत.
हं. हं. हं.
आणि अन्न प्रक्रिया असेल किंवा बीजोत्पादन असेल, हे गोष्टी जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये त्या ॲप्लिकेबल होतात.
सारख्याच आहेत. हं.
तर ह्या सगळ्या बाबीतून मला असं फीडबॅक येतात त्या शेतकऱ्याकडून की ही माहिती आम्हाला खूप उपयोगी आहे. आणि याचं मला ह्या सगळ्याचं पाहिल्यानंतर गुजरातमधल्या काही के व्ही केने मला विनंती केली की सर आम्हाला हे डी आय बी आम्हाला गुजरातमध्ये करून मिळतील का, किंवा दुसऱ्या मध्य प्रदेश म्हणलं की सर हे तुमचं डी आय बीचं जे काही बोर्ड आहे आम्हाला आमच्या तिकडं राज्यामध्ये कसं करता येईल, अशीही मागणी मला आता येत आहे सर.
अगदीच. खऱ्या अर्थानं श्रोते, डॉक्टर लालासाहेब तांबडे सर यांना आपण ऐकत आहात आणि अनेक कृषी विज्ञान केंद्राचे सुद्धा याला ऐकत असाल आपण आपण ऐकत असाल.
किंवा बरेच शेतकरीसुद्धा ऑनलाईनच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या किंवा व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून जगभरातले श्रोते आपण डॉक्टर लालासाहेब तांबडे, प्रमुख व वरिष्ठ शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र सोलापूर यांना ऐकत असाल तर निश्चितपणे खऱ्या अर्थानं हा एक नाविन्यपूर्ण उपक्रमच असा म्हणावा लागेल की इतक्या मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचतोय. सर, मग आपल्याला ऐकणारे अनेक शेतकरी असतील किंवा अनेक कृषी विज्ञान केंद्राचे एस एम एस असतील किंवा विस्तार कार्यकर्ते असतील, यांना जर हे ॲप्लिकेशन्स त्यांच्या मोबाईलमध्ये अपलोड करायचं असेल तर नेमकं काय केलं पाहिजे?
अ, याच्यामध्ये सोपी सर बाब आहे की हे जे नाविन्यपूर्ण अ, उपक्रम किंवा नाविन्य इनोव्हेशन मी केलेलं आहे, याच्याबाबत I C आरने सुद्धा माझं ह्याचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे सर, इनोव्हेटिव्ह थिंग म्हणून.
बर
आणि डेप्युटी डायरेक्टर जनरल आमचे यू एस गौतम सर यांनी इंटरनॅशनल कॉन्फरन्स जे झाली आमची मागच्या वर्षी, तर त्या ठिकाणी इनोव्हेशन म्हणून मला प्रेझेंट करण्याची संधी दिली आणि मला एक इनोव्हेटिव्ह सायंटिस्ट म्हणून एक अवॉर्ड पण मिळालं त्याच्या माध्यमातून.
बर अगदीच.
आणि अनेक ठिकाणी मला वाराणसीला गौरव झाला, त्यावेळेस खूप आनंद वाटला की ॲज अ इनोव्हेटर म्हणून मला तिथं गौरवण्यात आलं. आणि आपण जे सांगितलं की ही जी माहिती आहे याला जर मी जो क्यू आर कोड बोर्ड तयार केलेला आहे, ते स्टिकर केले आहे आता स्वरूपात, आता जे स्टिकर स्वरूप सहा इंचामध्ये स्टिकर केलं आहे, ते सहा इंचाचं स्टिकरमधलं आपण आता मी सोशल मीडियावर माझ्या किंवा माझ्या फेसबुकवर, माझ्या यूट्यूबवर हे जे आहे हे स्टिकरचा इमेज आहे, ती इमेज तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये घेतली आणि तो क्यू आर कोड स्कॅन केला, जसं आपण एखाद्याला बिल पेड करताना घेतो त्याचा Q R code just like त्या आहे, आणि तो घेतल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये ती सर्व माहिती यायला सुरुवात होते सर.
बर, अशा माध्यमातून करतात.
येस,
श्रोतेहो, <clears throat> आपल्या देशामध्ये वाराणसी म्हणजे काशी म्हणजे पंडितांची एक मोठी देण आहे असं म्हटलं जातं. आणि या वाराणसीच्या काशीमध्ये जो इंटरनॅशनल कॉन्फरन्स झाला, या इंटरनॅशनल परिषदेमध्ये, आंतरराष्ट्रीय कृषी विस्तार परिषदेमध्ये माननीय डॉक्टर लालासाहेब तांबडे सर यांच्या या संशोधनाला, या डिजिटल ॲग्रिकल्चर इन्फॉर्मेशन बोर्डला सुद्धा त्या ठिकाणी त्यांना एक उत्कृष्ट नाविन्यपूर्ण शास्त्रज्ञ म्हणून सुद्धा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. सर, या पुरस्काराबद्दल सर्व श्रोत्यांच्या वतीनं ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या वतीनं आणि संपूर्ण श्रोत्यांच्या वतीनं, महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वतीनं आपलं खूप खूप अभिनंदन सर. अतिशय चांगला उपक्रम तुम्ही केला आणि आपल्या कामाची दखल देखील राष्ट्रीय पातळीवरती त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे.
धन्यवाद.
शेवटी डी आय बीच्या इम्पॅक्ट आणि आउटरीच बाबत नेमकं काय सांगाल?
हे जे आपलं डिजिटल ॲग्रिकल्चर इन्फॉर्मेशन बोर्ड जे आहेत सर, तर या माध्यमातून आम्ही जिल्हा स्तरावर एस एवनच्या माध्यमातून, आत्माच्या माध्यमातून जवळपास तीनशे साडेतीनशे गावामध्ये पोहोचलेलो आहे.
बर
सातशे कृषी सेवा केंद्रामध्ये हे डि डिस्प्ले झालेले आहेत.
बर
आणि आता सांगितल्याप्रमाणे ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जवळपास देशातील पाच राज्यामध्ये त्याच्यामध्ये यू पी मेजर आहे, मध्य प्रदेश मेजर आहे, आमचं क कर्नाटका आहे.
बर
पाच राज्यामध्ये हे डिजिटल ॲग्रिकल्चर इन्फॉर्मेशन बोर्ड गेले आहेत आणि महाराष्ट्रातली पंधरा जिल्ह्यामध्ये, म्हणजे मोठ्या प्रमाणावर आणि छोट्या प्रमाणावर सगळ्या जिल्ह्यामध्ये हे पोहोचलेलं आहे.
बर.
आणि हे पोहोचण्यासाठी सोलापूर जिल्ह्याव्यतिरिक्त मी दुसरीकडे काही एफर्ट्स नाही केले, हे सगळं सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचलेलं आहे.
बर.
परंतु ह्या सगळ्याचा जो डेटा आहे तो माझ्याकडे येत आहे आणि त्यावरून मला कळतं की हे कोल्हापूरचे किती शेतकरी बघतायत, पुण्याचे किती बघतायत आणि ते कोणत्या वयाचे आहेत, कोणत्या जेंडरचे आहेत, कोणतं एज्युकेशन लेवल आहे त्यांचं, ही सगळी माहिती माझ्याकडे येते आणि त्याच्यामुळे मी तो डेटा प्रकाशित केलेला आहे की हे एवढे शेतकरी ते बघतायत.
बर. आपण अनेक राज्यांचा उल्लेख केला, मग ही माहिती कोणत्या भाषेमध्ये उपलब्ध आहे?
ही याच्यामध्ये मेजर माहिती मराठीमध्ये आहे, पण काही हिंदीमध्ये पण आहे.
हं. बर.
तर ही मेजर माहिती त्याच्यामध्ये आहे. आणि माझे जे काही व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ काही हि इंग्लिशमध्ये पण आहेत, काही हिंदीमध्ये पण आहेत. आणि मला सांगायला आनंद वाटेल सर, याच्यात सगळे व्हिडिओ माझे आहेत, म्हणजे मी आउटसोर्स कुठलाच व्हिडिओच केलेला नाही. हे जेवढे काही पिकं आहेत, जेवढे काही व्हिडिओ आहेत त्यासाठी खूप कष्ट पडले, कारण एक एक स्टेज त्या क्रॉपची, त्या ह्याचं व्हिडिओ करायला, एडिटिंग करायला, डॉक्युमेंटेशन करायला, it is a very tough process. पण हे सगळी आता पूर्ण स्वरूपात झालेल्यामुळं त्याचा खूप आनंद वाटतोय की लोकांना ते उपयोगाला येत आहे. आणि याच्यामध्ये माझे चिरंजीवाचे खूप महत्त्वाचं I T, कारण आपण ॲग्रिकल्चरचे असल्यामुळे त्याला I T क्षेत्रातलं आपल्याला जास्त माहीत नव्हतं, तर देवाशिष म्हणून माझा जो थोरला चिरंजीव आहे यांनी ही सगळी टेक्निकल हेल्प केलेली आहे.
अगदीच. आता भविष्यात जाऊन हे आपण एक नाविन्यपूर्ण उपक्रम केलेला आहे, काय तुमचं भविष्यातल्या प्लॅनिंग किंवा योजना काय आहेत या संदर्भात?
माझं सर्व विस्तारकर्त्यांना आणि विशेषतः कृषी विभागाच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना माझं एक अधिक सांगणं आहे की परंपरागत पद्धतीनं विस्तार करत राहिला तर आपल्याला तो आता परवडणार आहे. दुसरी गोष्ट, ते पोहोचणारा पण नाही तितक्या शेतकऱ्यापर्यंत, तर तुम्हाला ह्या नाविन्यपूर्ण विस्तार पद्धतींचा वापर करावा लागणार आहे. हे जे I T आहे, I T in agriculture आणण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. त्याचं हे बेस्ट एक्झाम्पल आहे आणि हे लो कॉस्ट आहे, ज्याला खर्च लागत नाही. आणि आता जी पिढी आहे, जे नवीन शेतकरी आहेत, फ्युचर ॲग्रिकल्चर जे आहे, फ्युचरिस्टिक ॲग्रिकल्चर जे आहे, ते I T बेसच असणार आहे. मग इरिगेशन मॅनेजमेंट असो, न्यूट्रिशन मॅनेजमेंट असो किंवा ए I base agriculture असो, त्याच्यामुळं या दिशेकडं वळायला हरकत नाही आणि त्याचा अवलंब करायला हरकत नाही.
अगदीच. आणि तुमच्या या संशोधनाचं जर पुनरावृत्ती इतर कृषी विज्ञान केंद्राने किंवा कृषी विभागाने करायचं असेल तर काय करणं गरजेचं आहे?
निश्चित हे सर्व जर याच्या बाबतीत जर कुणाला काही तांत्रिक मदत लागली तर मी त्या सगळ्यांना कृषी विज्ञान केंद्र सोलापूर मदत करणार आहे.
हं. हं.
आणि काही जसं मग मग उदाहरण दिलं गुजरातचं, तर त्यांच्या एरियातल्या क्रॉप बेस डिजिटलायझेशन करणारा साठी मी मदत करत आहे, किंवा त्यांच्या लँग्वेज वेगळी आहे, त्यांचं क्रॉप वेगळे आहेत, तर त्यांनासुद्धा हे देण्यासाठी मी मदत करेल.
हं. हं.
आणि भविष्यामध्ये हे जे आहेत हे इतर लँग्वेजमध्ये सुद्धा करून Q R code base agriculture टेक्नॉलॉजी ट्रान्सफर कसं केलं जाईल याच्यावर माझा निश्चित भर राहणार आहे.
अगदीच. श्रोते हो, आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं ninety point eight F M Phule Krishi Vahini हे रेडिओ चॅनल आणि आपल्याशी संवाद साधत आहेत डॉक्टर लालासाहेब तांबडे सर, प्रमुख आणि वरिष्ठ शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र सोलापूर. आणि आज आपला विषय सुरू आहे नाविन्यपूर्ण कृषी विस्तार पद्धतीच्या माध्यमातून कृषी तंत्रज्ञान प्रसार, कृषी विज्ञान केंद्र सोलापूर यांचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम. सर, आपण सगळ्या बाबतीमध्ये हे सांगितलं की क्यू आर कोडच्या माध्यमातून सगळी माहिती आहे, पण आज जर बघितलं तर कुठेतरी प्रोडक्शन लेडकडून मार्केट लेडकडे जाताना आपण सर्व शेतकरी दिसत आहेत. तर या दृष्टिकोनातून, मार्केटच्या दृष्टिकोनातून सुद्धा काही त्यात आपण माहिती दिलेला आहात?
हा, अतिशय चांगला प्रश्न विचारला सर आपण. तर याच्यामध्ये दोन गोष्टी मी विशेषतः नाविन्यता टाकलेल्या आहेत. एक आहे ॲग्रीबेस एंटरप्रिन्युअरशिप, म्हणजे कृषीपूरक रोजगार निर्मिती कोणत्या कोणत्या क्षेत्रात होऊ शकते. जसं तुम्हाला सीड प्रोडक्शन मी सांगितलं, वर्मी कंपोस्टिंग सांगितलं, डेअरी सांगितलं, हे सगळं त्याच्यामध्ये आहे.
बर,
दुसरी गोष्ट याचं मूल्यवर्धन, सेकंडरी ॲग्रिकल्चर म्हणतो आपण, हां, व्हॅल्यू ॲडिशन, हे सुद्धा याच्यामध्ये काही हे आहेत, त्याच्यामध्ये माहिती आहे आणि व्हिडिओज पण आहेत.
व्हॅल्यू ॲडिशन. बर,
आणि मार्केटिंग नाविन्यपूर्ण करण्यासाठी ज्या काही गोष्टी आवश्यक असतात त्याच्या बाबतीतही तांत्रिक माहिती या सगळ्या मा डी आय बीमध्ये दिलेली आहे किंवा व्हिडिओजमध्ये दिलेली आहे.
अगदी निश्चितच जे तरुण शेतकरी आपण डॉक्टर लालासाहेब तांबडे सरांना ऐकत असाल तर त्यांनी आंतरप्रिनरशिपच्या संदर्भात सुद्धा दिलेले आहेत. आणि तुम्हाला जर उद्योजक व्हायचं असेल, कारण शेवटी शासनकर्त्यांची किंवा प्रत्येक पॉलिसी मेकरांची सुद्धा इच्छा आहे की आजचा शेतकरी हा एक उद्योजकसुद्धा झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून सुद्धा डॉक्टर लालासाहेब तांबडे सरांनी या डिजिटल ॲग्रिकल्चर इन्फॉर्मेशन बोर्डच्या माध्यमातून ही सुद्धा माहिती आपल्याला दिलेली आहे. तरीसुद्धा आपल्या मनामध्ये काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर निश्चितपणे आपण डॉक्टर लालासाहेब तांबडे सर यांच्याशी संपर्क साधू शकता. मी त्यांचा मोबाईल क्रमांक आपल्याला देत आहे, आपण तो जरूर टिपून घ्यायचा आहे. चौऱ्याण्णव बावीस चौसष्ट त्र्याऐंशी पंच्याण्णव. मी पुन्हा एकदा त्यांचा नंबर सांगतो, nine four double two six four eight three nine five, चौऱ्याण्णव बावीस चौसष्ट त्र्याऐंशी पंच्याण्णव. तर जरूर आपण त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. डॉक्टर लालासाहेब तांबडे सर हे प्रमुख व वरिष्ठ शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र सोलापूर या ठिकाणी काम करतायत. खेड, पोस्ट केगाव, बार्शी रोड, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी हे कृषी विज्ञान केंद्र कार्यरत आहे. आणि या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून डॉक्टर लालासाहेब तांबडे सर यांनी महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या सुद्धा सीमा पादाक्रांत केलेल्या आहेत. आणि त्याने आपल्याला आज डिटेल नाविन्यपूर्ण कृषी विस्तार पद्धतीच्या माध्यमातून कृषी तंत्रज्ञान प्रसार हा एक आदर्श नाविन्यपूर्ण उपक्रम कृषी विज्ञान केंद्र सोलापूरचा कशा पद्धतीनं कार्यरत आहे हेच आपल्याला या ठिकाणी विषित केलं आहे. सर, अगदी शेव विषयाच्या शेवटाकडे जात असताना तुम्हाला ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांच्यासाठी आपला काय महत्त्वाचा संदेश असेल?
माझा सर्व शेतकरी बांधवांना आणि विस्तार कार्यकर्त्यांना हा संदेश आहे की आधुनिक कृषी तंत्रज्ञान प्रसार करणं ही एक काळाची गरज आहे. अजून खूप गरज आहे शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याची आणि त्यासाठी अशा I I C T base माध्यमाचा वापर आपण केला पाहिजे. ह्या डिजिटल ॲग्रिकल्चर इन्फॉर्मेशनचा बोर्डचा वापर आपण आपल्या जिल्ह्यातही, आपल्या तालुक्यात, आपल्या गावात करू शकता. त्यासाठी मी तुम्हाला सहकार्य करेल आणि रेडिओ रेडिओ Phule Krishi Vahini नी मला ही संधी उपलब्ध करून दिली. विशेषतः चवई सराचा मी खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. श्रोते हो, नाविन्यपूर्ण कृषी विस्तार पद्धतीच्या माध्यमातून कृषी तंत्रज्ञान प्रसार कृषी विज्ञान केंद्र सोलापूरचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम याविषयी माननीय डॉक्टर लालासाहेब तांबडे, प्रमुख व वरिष्ठ शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र सोलापूर यांनी या ठिकाणी दिलेली माहिती ऐकलीत. विषयाची व्याप्ती आणि वेळेचं बंधन पाहता या ठिकाणी थांबण्याची आता वेळ आलेली आहे. मी डॉक्टर आनंद चवई, कृषी जगत ज्ञानदाता या विशेष कार्यक्रमामध्ये या ठिकाणी मी आपल्या सर्वांचा निरोप घेतो. नमस्कार.